कणकवली नगरपंचायत निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली जात आहे. त्यामुळे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे आणि त्यांच्या नगरसेवकांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून विकासकामं कोणती केलीत याबाबत नागरिकांच्या अपेक्षा काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूयात.
कणकवली नगरपंचायतची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवली जाणार असे पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितले आणि समीर नलावडे यांच्या माध्यमातून गेली 7 वर्षात नेमका विकासाची परिस्थिती काय आहे हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केला. कणकवलीमध्ये आपण बघितलं तर आपण आता आहोत सध्या ह्या रिंग रोडवर आहोत. रिंग रोड म्हणजे जे 5 टप्प्यात हा रिंग रोडचं काम सुरू झालं होतं. पहिला टप्पा आपण बघितला तर लक्ष्मीचित्र मंदिरपासून बघितलं तर आपण गांगो मंदिरपर्यंत हा पहिला फेज पूर्ण झालेला होता. 18 मीटरचा हा रिंग रोड आहे, त्याच्या बाजूला गटार देखील आहेत आणि त्याच्या दुसरी बाजूला विद्युत तारांच्या ज्या वाहिन्या आहेत त्या देखील या रस्त्याच्या बाजूने नेण्याचं नियोजन इथे केलेलं आहे. आणि पहिला फेज झाला तो गांगो मंदिरपर्यंत, दुसरा गांगो मंदिर ते चौंडेश्वरी मंदिरपर्यंत आपण पाहतो आहोत की हा जो जो दुसरा फेजचा रस्ता आहे तो देखील झाला आहे आणि तिसऱ्या फेजचा रस्ता आहे तो देखील बनवण्यात आलेला आहे. तो म्हणजे आपण बघितलं तर या चौंडेश्वरी मंदिरपासून तो रवळनाथ मंदिरपर्यंत, म्हणजे जो शहराला ग्रामीण भाग जोडला जावा याच अनुषंगाने जो हा रस्ता आहे तो प्रामुख्याने बनवला गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर चौथा फेज आहे तो रवळनाथ मंदिर ते सुतारवाडीपर्यंत, त्याचं काम आता युद्धपातळीवर सुरू आहे. काही आचारसंहिता आणि हे मधी जे आहे ते निधीचं थोडंसं नियोजन सुरू होतं आणि त्या माध्यमातून हा रस्ता सुरू आहे चौथ्या फेज. आणि त्यानंतर सुतारवाडी ते रेल्वे स्टेशन हा पाचवा फेजचा रस्ता देखील आता सुरू होईल. त्यामुळे रिंग रोड आहे तो कणकवली शहराच्या विकासाचा एक चांगला मुद्दा ह्या म्हणजे सत्ताधाऱ्यांनी हाती घेतला आणि तो पूर्ण देखील होताना आपल्याला दिसत आहे. तरी देखील नेमकं अजून विकासाचे जे काही मुद्दे आहेत किंवा विकासाची नेमकी परिस्थिती काय आहे ते देखील काही नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे काही नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील आपण पाहणार आहोत.
आम्ही बांधकरवाडीतून याला चाललो आहे, खारेपाटण रोडला.
ओके.
पूर्वी आम्ही या भालचंद्र मठाकडून जायचो, पण तिकडे एवढी भीड असायची आणि गाड्या वेड्यावाकड्या लावलेल्या असायच्या ना, त्याच्यामुळे एवढा त्रास व्हायचा की गाडी आम्हाला फोर व्हीलर किंवा टू व्हीलर आहे ती चालवणं कठीण व्हायचं. पण हा बायपास झाल्यामुळे खूप शॉर्टकट होतो. आम्हाला आचऱ्यालाही जायला, म्हणजे आमच्या गावी जायला पटकन जाता येतं. म्हणजे तिकडे पोलीस ह्याच्या टॉकीजच्या समोर आम्ही बाहेर पडतो आणि इथून मोकळा रस्ता, डबल रस्ता असल्यामुळे खूप छान वाटतं आणि गाडी चालवायलाही काही त्रास होत नाही.
बाहेर पडतो. कणकवलीचा विकास झालाय?
कणकवलीचा मागच्या ह्याच्यात खूप चांगला विकास झाला आहे. म्हणजे हे रस्ते तरी आम्हाला सोयीस्कर झाले आहेत.
कणकवली आणि जानवली या दोन गावांना जोडण्यासाठी एक ब्रिज झाला आहे, त्या रस्त्यावर तुम्ही रोज ये जा करताय, काय सांगाल, फायदा होतोय?
आता सांगायचं म्हणजे ते ब्रिज झाल्यामुळे खूपच फायदा झालेला आहे. कारण ब्रिज नव्हता त्यावेळी आम्हाला हायवेने जाणवलीतून असं गडनदी पूल आपला जाणवली पुलावरून आपण जावं लागायचं, त्यामुळे अंतर वाढायचं. आता इथून हे ब्रिज झाल्यामुळे अंतर कमी झालं आहे, त्यामुळे सगळीच बचत होते आणि त्याचा फायदा झालेला आहे.
लहान मुलं येतात, त्यानंतर मोठे डंपर ट्रक देखील इथून जात आहेत. खरोखरच कणकवलीचा विकास ह्या ब्रिजमुळे झाला असं वाटतं?
ब्रिज बांधलं हे योग्यच झालं, कारण लोकांना येण्याजाण्यासाठी जवळचा मार्ग पडला. कारण कणकवली आणि सगळेच सुखसुविधा कणकवलीत असल्यामुळे ते ब्रिजचा खूप फायदा झालेला आहे. फक्त लोडेड गाडी असल्यामुळे लहान मुलांनी इथे खेळत असतात, शाळा जवळच आहे, त्यामुळे तो एक जरा एक डंपर वाहतुकीचा जरासा हे केलं पाहिजे.
ब्रिजवरून जातात, ब्रिजवरून गेल्यामुळे फायदा होतोय?
हां, फायदा आमचा आता बऱ्यापैकी होतो. आम्हाला तिकडनं लांब फिरून जावं लागत होतं, ते आता इथून जवळ जायला मिळतं. दोन्ही गावं, शहर आणि गाव संपर्कात जवळ आली ब्रिजमुळे.
ब्रिजमुळे.
हां.
कुठे जाताय तुम्ही आणि कुठे राहता?
आम्ही कणकवलीत राहतो, शिवाजीनगरमध्ये. आता जाणवलीत चाललो आहे. गुरांच्या दवाखान्यात तिथे एक दुकान आहे त्यांच्या तिथे चाललो आहे आता.
मग कणकवलीचा विकास झाला असं म्हणता येईल?
हां, तसा थोडाफार झाला आहे बऱ्यापैकी, पण अजून व्हायला पाहिजे.
अपेक्षा आहे.
हां, अजून अपेक्षा आहेत, गटारं आहेत आणि आजूबाजूला थोडे रस्ते. इकडच्या जसा हा ह्या भागातला विकास नाही झाला आहे, तो अजून व्हायला पाहिजे. इकडे जरा गाव भाग आहे ना, ह्या भागात जरा बऱ्यापैकी विकास अजून व्हायला पाहिजे. तसं शहरात गटारांचा प्रश्न आहे अजून, गटारांचा प्रश्न आहे, कुत्रे आहेत, कुत्र्यांचा तसा त्रास होतो लहान मुलांना वगैरे शाळेत येताना वगैरे.
बरोबर.
तो एक अजून प्रश्न आहे, ती समस्या अजून भेडसावत आहे लोकांना.
रिंग रोडचा फायदा होतो?
हां, रिंग रोडचा पण तसा अजून तो पूर्ण झाला तर बऱ्यापैकी होईल, पण आत्ता थोडाफार होतो.
निश्चित.
हां.
हां.
ब्रिज नव्हत्यावेळी काय परिस्थिती होती?
हा ब्रिज नव्हता वेळी तिकडनं त्या रस्त्याने जावं लागायचं, त्या रस्त्याने जायचो. हा रस्ता त्यावेळी बरोबर नव्हता, त्यामुळे आम्ही त्या रस्त्याने जायचो, त्या रस्त्याने जावं लागायचं. हे इथं बाकी आता बाकी आम्ही जास्त करून ह्या रोडनी नाही, पण कामाचा संदर्भ आला तर आम्हाला ह्या रोडनी जावं लागतं.
ब्रिज झाल्यामुळे फायदा झाला?
ब्रिज झाल्यामुळे फायदा झाला आहे.
फायदा.
ओके, चांगला. आता सध्या तर चांगली परिस्थिती आहे.
कणकवलीचा विकास झाला वाटतं?
हो, वाटतो आहे थोडाफार विकास झालाच आहे कणकवलीचा.
कणकवली परबवाडीमध्ये स्थानिक नागरिक आहात तुम्ही, परबवाडीतील एरियाचा आजूबाजू परिसराचा विकास झाला?
हो, 100%.
काय विकास झाला?
आमची स्मशानभूमी आहे, बरेच वर्षे प्रलंबित होती. अगदी पावसामध्ये अगदी चिखलातून आम्हाला प्रेतयात्रा करावी लागायची. आणि ह्या आमच्या नगराध्यक्षांनी ते आम्हाला अगदी रस्ता करून दिला व्यवस्थित आणि आमची स्मशानशेड होती ती बांधून दिली आहे.
गणपती साण्याचं देखील काम प्रलंबित होतं.
हो, मग तो सुद्धा अगदी आम्हाला खूप प्रॉब्लेम व्हायचा, कारण ज्या ठिकाणी त्या नदीचा जो प्रवाह, पाण्याचा प्रवाह आहे तो खूप खोल आहे आणि गणपती विसर्जन करताना आम्हाला खूप अगदी धोका पत्करावा लागायचा. तर तेही काम त्यांनी अगदी अतिशय चांगलं केलं आहे.
आणखी काही मागणी असेल किंवा काही प्रलंबित काम आहे?
आता आमच्या परवाडीत काकाबरेबांच्या घराजवळ ते पूर्ण ड्रेनेजची हे नव्हतं, व्यवस्था नव्हती, तर ते आता ड्रेनेजची व्यवस्था, ड्रेनेज तयार करून ठेवलेलं आहे. आता रस्ता जो आहे तो पण अगदी त्याची आखणी केलेली आहे, म्हणजे या निवडणुकीनंतर तो रस्ता सुरू करणार आहेत.
कणकवलीकरांचा विकास झाला असं म्हणता येईल?
हो, मी तर एक रहिवासी म्हणून तुम्हाला सांगतो, परबवाडीच्या आणि आमच्या आजूबाजूच्या परिसराचा नक्कीच विकास झाला आहे. कारण संतोष सावंत.
नाव कसं आपलं? मिळते. नेमकी पहिली परिस्थिती आणि आता परिस्थिती काय आहे?
आताची परिस्थिती चांगली आहे. पालकमंत्र्यांमुळे आम्हाला ही सोय करून दिलेली आहे चांगल्यापैकी.
कणकवलीचा विकास झाला असं म्हणता येईल?
हो हो, झाला आहे
काय विकास झाला आहे?
विकास. आता रस्ते बिस्ते सगळं आता सुशोभीकरण झालेलं आहे थोडं.
रेल्वे स्टेशन परिसरामध्ये काय परिस्थिती आहे?
काय ते हे आता ते PWDने केलेलं आहे ना, चांगलं आहे. आम्हाला सावली मिळते उन्हात, मे महिन्यात त्रास होत नाही.
काही नागरिक बाहेरून येतात, त्यांच्या काय प्रतिक्रिया असतात?
चांगलं डिसेंट झालं म्हणतात, एअरपोर्टसारखं वाटतं.
निश्चितच विकास झाला असं वाटतंय.
हो हो, विकास झालाच आहे.
तुम्ही कोणाच्या बाजूने असाल?
आम्ही कोणाच्या बाजून असं नाही, विकासाच्या बाजून आम्ही आहे.
इथे विद्युत दाहकताचे हे नियोजन केले, नेमकं कसं असतं?
सर, विद्युतदाहिनीमध्ये जेणेकरून जे प्रदूषण होतं टायर टाकल्यामुळे किंवा इतर अन्य आग पेटवण्यासाठी ज्या वस्तू टाकल्या जातात त्याच्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये जे प्रदूषण होतं आणि ते प्रदूषण कमी करण्यासाठी प्लस सध्या जंगलतोडी पण बऱ्यापैकी कमी प्रमाणात आहे आणि त्या जंगलतोडीच्या कमी प्रमाणात आणि प्रदूषणाच्या विचार करून सन्माननीय माजी नगराध्यक्ष समीर नलावडे हे असतेवेळी त्यांनी ही विद्युतदाहिनी या स्मशानभूमीमध्ये बसवली आणि या विद्युतदाहिनीमध्ये त्यांच्या जे ऑपरेटर आलेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे इथं जे प्रदूषण आहे ते होणार नाही, प्लस तुम्हाला लाकडं कमी लागतील. दुसरी गोष्ट, तुम्ही इथं जे तासनतास थांबून राहतात किंवा दोन दोन तास तुम्हाला थांबावं लागतं, दिवस दिवस थांबावं लागतं, विद्युतदाहिनीमध्ये टाकल्यामुळे तुम्हाला तो त्रास होणार नाही येणाऱ्या लोकांना. फक्त इथं जो कोण ऑपरेटर म्हणून काम करणार त्याला फक्त त्रास एक 2-2.5 तास त्याला फक्त बघत राहावं लागतं आहे.
काय व्यवस्था आहे, कशी असते इथे?
इथं व्यवस्था येणारे जे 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 अंत्यविधीसाठी येणारे जी लोकं आहेत त्या प्रत्येकाच्या तोंडून एकच वाक्य असतं की कणकवलीसारख्या नगरपंचायतमध्ये आज जी बैठकची व्यवस्था केलेली आहे ही बैठकची व्यवस्था अशी कुठच्या शहरामध्ये एवढी स्वच्छ आणि प्रामाणिकपणे सेवा देण्याचं काम सन्माननीय माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या संकल्पनेतून हे जे काम केलं गेलं, ही या ठिकाणी जवळजवळ एका वेळी जवळ 200 ते 250 माणसं या बैठकीवरती बसू शकतात आणि कुठच्याही प्रकारचा कोणाला त्रास होणार नाही, कुठची अडचण होणार नाही, ही सगळी सर्व जबाबदारी सन्माननीय माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या सर्व सहकार्याने घेतली. आणि त्यातच दुसरी गोष्ट, इथं या ठिकाणी लोक ज्यावेळी येतात त्यावेळी ही स्मशानभूमी न समजता इथं एक गार्डन आहे किंवा एक प्रशस्त ठिकाणचं बसण्याचं ठिकाण आहे, अशा स्वरूपात लोक इथं येऊन बसून आपली चर्चा करत असतात.
पाणी तुंबलेलं त्यावेळी, पाऊस मोठा आलेला, पाणी तुंबलेलं, काय नेमकी परिस्थिती होती इथली रामेश्वर प्लाझामधली?
रामेश्वर प्लाझामध्ये ॲक्च्युली हे सगळीकडे असं पाणीच झालेलं आहे इकडे.
हां.
म्हणजे जवळजवळ गुडघ्याभराच्या आसपास इथे ह्या स्पॉटला पाणी होता आणि तिकडे तर फुल पाणी फुगलेलं तिकडे. तर जेव्हा ते नंतर मग सकाळी आले, रात्रीचा भरमसाठ पाऊस पडला, त्यामुळे कोणाला काही त्याची कल्पना नाही.
हां हां.
पण नंतर मग आल्याच्यानंतर ते BMC वगैरेवाल्यांनी ते हे केल्याने, BMC आपले नगरपंचायत की आणि हे रोडवाले, तिकडे नाला फोडला आणि मग ते पाणी सगळीकडे मग गेलं ते.
त्यानंतर हा नालाचं काम नगरपंचायतने केलं, त्यानंतर कधी पाणी इथे आलेलं का?
नाही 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 नाही, त्याच्यानंतर नाही, नालं केल्याच्या नंतर नाही, ते एकदाच भरलं ते सगळं.
बरं, ते काम कोणी केलं?
आता ते कोणी केलं ते काय माहिती नाही आम्हाला, पण केलं नाही कोणीतरी.
नगरपंचायत.
कोण नगरपंचायत असं नाही तर तेवढं काय आम्ही काय बघायला गेलो नाही तिकडे.
पण ते काम केल्यामुळे पाणी गेलं आणि आता पाणी येत नाही.
आता नाही येत पाणी, नाही नाही, आता व्यवस्थित झालं सगळं.
आता पाणी येत नाही, त्यामुळे आता व्यवस्थित झालं सगळं. आता आपण पाहिलं कणकवलीतील नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि त्यानंतर जर बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया ह्या आपल्याला पॉझिटिव्ह आल्या आहेत, म्हणजे विकास कामं झाली आहेत, मग त्याच्यामध्ये रिंग रोड आहेत, ब्रिज आहे, त्यानंतर बघितलं गेलं तर गणपती घाट आहे, स्मशानभूमी आहे आणि विद्युत दाहिनी जी कणकवली नगरपंचायतने मराठा मंडळ शेजारी जी महत्त्वाची जे एक मोठा टप्पा होता जो विद्युत दाहिनी तो देखील पूर्ण झालेला आहे, या नगरपंचायतीने केलेला आहे. त्या ते बसण्यासाठी येणारे जे अंत्यविधी लोकांना चांगली सुसज्ज अशी चांगली सुविधा देखील त्यांनी पुरवली आहे. त्यामुळे ते टप्पे पूर्ण झाल्यानंतर अंतर्गत रस्ते देखील झाले आहेत असं काही जणांनी सांगितलं. काही जणांनी सांगितलं की आपल्याला काही अजून मागण्या आहेत त्या पूर्ण होण्याची गरज आहे, काही विकास काम अजून देखील होतील याची अपेक्षा आहे. पण आपण सध्या जे आहोत हे एक स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे आणि स्पोर्ट कॉम्प्लेक्समध्ये हा जो पहिला टप्पा आहे या ठिकाणी कणकवलीमध्ये बघितलं तर जे खेळाडू आहेत ते कबड्डी स्पर्धेसाठी विविध ठिकाणी जातात आणि कबड्डीच्या मॅचेस या कणकवलीमध्ये राज्यस्तरीय देखील झालेल्या आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर हे जे स्पोर्ट कॉम्प्लेक्स इथे पहिल्या टप्प्यातलं बनवले आहे तिथे बॅडमिंटन स्पर्धा देखील राज्यस्तरीय होतात आणि तशाच पद्धतीने हे जे स्पोर्ट कॉम्प्लेक्स झाले आहे, दुसरा टप्पा म्हणजे स्विमिंग पूल देखील इथे बनवण्यात येणार आहे. पण या खेळाडूंना इथे चांगलं वातावरण असावं यासाठी हे सगळं नियोजन केलेलं आपल्याला दिसतं. एकदम सुसज्ज वातावरण या ठिकाणी खेळाडूंसाठी हे नगरपंचायत प्रामुख्याने केलं आहे. पालकमंत्री नितेश राणे आणि त्यांच्या टीम जी आहे, समीर नलावडे माजी नगराध्यक्ष यांनी हे सगळं मागील 7 वर्षात बनवलेलं आहे आणि म्हणूनच जर आपण नागरिकांकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असेल तर त्या विकास कामं झाली आहेत अशा बऱ्याच जणांनी सांगितलं आहे. त्यामुळे पालकमंत्री नितेश राणे आणि त्यांची टीम जी समीर नलावडे त्यांना यशपूर्तीसाठी आता मार्ग मोकळा होण्याची शक्यता देखील, कारण निवडणुकीमध्ये आता वारे आता अंतिम टप्प्यात आहे. मतदानाचा दिवस जसा जवळ येतो तसं रणधुमाळी वाढत आहे. पण जर नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या तर नागरिकांनी आज सांगितलं की कणकवलीत विकास कामं झालीत आणि या विकासाच्या पाठीशी आम्ही असणार असं देखील सांगितलेलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, kokansad live, Kankavli.